नमस्कार, मी वैभव, आपलं पुन्हा एकदा प्रबंध महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत करतो. आज आपण आलोय नांदगाव तालुक्यामध्ये जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी. या ठिकाणी अं, नागरिक आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
भारत शिंदे.
काय वाटतं, अं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपणी कोण विराजमान होणार?
समजा काही भारतीताई निवडल्या पाहिजे असं आमची अपेक्षा आहे. त्यांनी जे सहकार्य करावं आहे आमच्या ता तालुक्यासाठी करावं, नांदगाव तालुक्यासाठी.
अं, झालेत का भारताईंच्या माध्यमातून विकास कामं झाले आपल्याकडे?
नाही झाले तरी चालेल, पण करावे त्यांनी.
अच्छा, बरं. आणि पंतप्रधान पदासाठी आपल्याला कोण पाहिजे?
अ, नरेंद्र मोदी साहेब पाहिजे.
काय अपेक्षा आपल्या, आपले खासदार निवडून आले तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे आपल्या?
शेतकरी वर्गातून पाहिजे आमना जे अपेक्षा आहे, शेतकरी वर्ग जगला तर समजा महाराष्ट्र जगू शकतो अशी आमची अपेक्षा आहे.
भारतात त्यांना पाहिजे. नमस्कार दादा, आपलं काय नाव?
गणेश नारायण चव्हाण.
काय वाटतं आपल्याला, कोण आलं पाहिजे खासदारपदी?
खासदारपद ठीक आहे, भारतीताई ठीक आहे हो.
भारत. आणि अं, काय अपेक्षा आहे भारताई निवडून आलं तर त्यांच्या आपल्या त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहे?
आत्तापर्यंत जे की बी खासदार आलेले आहे, त्या खासदारांनी नांदगाव शहराकडे काहीच पाहिलेलं नाही, तरी पण मोदी साहेबांकडे बघून आम्ही भारतीताईंना निवडून देणार.
मोदी साहेबांकडे पाहून तुम्ही भारताईंना मतदान करणार आहेत. अच्छा. काय अपेक्षा आहे आपल्या भारतीयांकडे निवडून आल्यानंतर?
आता अपेक्षा काय, जे गावाचे असतील ते आपले असतील.
तरी पण मग काही विकासात्मक कामे राहिले का आपल्या गावामध्ये झाले पाहिजे?
आज जसे आमदार साहेबांनी भरपूर कामं केलेली आहे इथे, आणि त्यामुळे आम्ही या भारतीताईंकडे काही अपेक्षाच करू शकलो नाही. आमदार साहेबांनी इतके कामं केलेली आहे इथे, भरपूर कामं केलेली आहे,
म्हणजे आमदार साहेबांच्याच कामावर तुम्ही खुश हो, पण भारताईंपर्यंत जायची तुम्हाला गरजच पडली नाही कधी.
गरजच पडली नाही आम्हाला कधी जायची तिथं.
मग आपल्या देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे.
नक्की. काय दादा, काय नाव तुझं?
माझं नाव हार्दिक कासलियाल, मी नांदगावचा रहिवासी. मागील वर्षात ब- ताईंनी काही विकास केले नाही.
काय बोलतो?
जे काही विकास केलं ते आमदार साहेबांनी केलं. ताईंचं येणं कमी आहे आणि बोलणं जास्त आहे. ताईंनी कधी रेल्वे थांबवलं नाही. एवढ्या केंद्रीय मंत्री असून ताईंनी कधी रेल्वे थांबवलं नाही. आता तर फक्त पाहिजे तुतारी, तुतारी वाजल आणि ताईंचे कानं बहिरे होतील.
अं, काय वाटतं निवडून येणार खासदारकडनं आपल्या काय अपेक्षा आहे?
मला तर अपेक्षा आहे नांदगावला ते ट्रेन थांबायला पाहिजे आणि विकास म्हणून काहीतरी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. मागच्या पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्षात गावाचा विकास नाही.
काय विकास व्हायचा बाकी गावाचा आपला, काय झाला पाहिजे?
टी सी सारखी काही वस्तू यायला पाहिजे, रोजगार भेटायला पाहिजे, लोक वाढायला पाहिजे. लोकसंख्या वाढेल तर गावाला विचारतील, नाही तर आपल्या गावाला कोण विचारते. हीच एक अपेक्षा आहे आपल्या नवीन खासदारकडून.
नवीन खासदारांकडनं अपेक्षा आहे गावातील विकास कामं झाले पाहिजे, अशी त्यांची अपेक्षा आहे. याच पद्धतीने आणखी काही तरुण आहेत. काय चालणार दादा, काय काय नाव आपलं, काय नाव?
ठीक आहे. तो दादा अ, बोलण्यासाठी तयार नाही. या ठिकाणी आणखी काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत आणि त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. अ, या ठिकाणी एक दादा आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
एक मिनिट. अल्तमस शेख.
का किंवा काय वाटतं, देश आता अ, दिंडोरी लोकसभा स- मतदारसंघाचं निवडणूक आहे, कोण येणार खासदारपदी, कोण निवडून येणार?
तुतारीच येणार आहे आता काय.
तू तर येणार आहे.
हां.
काय अपेक्षा आहे आपल्याला नि- येणाऱ्या खासदारांकडनं?
ते काय ते कामं करणारच आहे ते.
नाही, अपेक्षा काय कामं केली पाहिजे त्यांनी?
हेच पाणी प्रश्न हे ते आपलं.
पाणी प्रश्न सोडवायला पाहिजे.
हम्म.
नक्कीच येणाऱ्या खासदारांकडनं पाणी प्रश्न सोडवायला पाहिजे या अपेक्षा यांना आहेत. अ, याच पद्धतीने आणखी काही अ, अ, मंडळीकडे आपण जाणार आहोत. समोर किराणा दुकान आहे, किराणा दुकानातील काकांकडे आपण जाणार आहोत आणि त्या काकांच्या प्रतिक्रिया आपण यामार्फत जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय नाव आपलं?
भरत कासलीवाल.
सर अ, काय सांगाल, अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीसाठी दोन मुख्य उमेदवार लढत आहे, भारतीताई पवार आणि भास्कर भगरे सर. काय वाटतं आपल्या दोघांपैकी कोण विराजमान होणार भा- दिंडोरी लोकसभा स- संघाच्या अ, खासदारपदी?
भारतीताई पवार.
भारतीताई पवार. अ, काय वाटतं मग, अ, भारतीताई तुम्हाला पाहिजे, भारतीताईंकडनं कुठल्या कुठल्या कामांची अपेक्षा आपल्याला?
आमच्या रेल्वेचे जे मेन आहे, रेल्वेचे दोन तीन गाड्या थांबत नाही त्याच्याबद्दल वगैरे त्यांना मागे बी निवेदन वगैरे ज- गेलेले आमचे. अं, जसं झेलम वगैरे, अमृतसर होती, पंजाब वगैरे थांबत होते, ते सगळे बंद झाले. त्याचे स्टॉप इथे व्हावा वगैरे. बाकीचं पाणी पर पा पाणी प्रश्न आहे आमचा नांदगावचा, जो आम्हाला महिन्यातून एकदाच पाणी येतं आहे इथे नांदगावला, ते सुरळीत व्हावं.
अ, मग मग आता जवळपास अ, म्हणजे भारतीताई आता खासदार होत्याच, मग आपल्याला परिवर्तन व्हावं असं वाटत नाही?
परिवर्तन तर आता आम्हाला तर सध्या नको आहे परिवर्तन, आम्हाला तर मोदी साहेबच पाहिजे वरती.
झाले, त्यांनी कामं केलेत का आपल्या?
हा, एक दोन चार पहिले आता एवढे म्हणजे जसं पाहिजे त्या हिशोबाने त्यांचं एवढं हे नाही झालं, पण दोन चार कामं त्यांनी जे पाहिजे आम्हाला ते केले. दोन तीन गाडीचे स्टॉप वगैरे अजून काम्यानी वगैरे यांचे मिळून दिले न ते.
नक्कीच या ठिकाणी त्यांनी कामं केलेत, त्यांना अ, खासदारपदी ताई पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच पद्धतीने आणखी देखील अ, नागरिकांशी आपण संपर्क साधणार आहोत. अ, या ठिकाणी या ठिकाणी अ, दादा काय नाव आपलं? आपलं नाव सांगा.
माझा आनंद कुलकर्णी.
अ, काय वाटतं भारताच्या सॉरी आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विराजमान होणार?
भारतीताई पवार.
भारतीताई पवार. झालेत का विकास कामं झालेत का?
बऱ्यापैकी झालेत.
काय वाटतं, काय कारण सांगाल तुम्हाला भारतीताईच का पाहिजे?
केंद्रात सरकार बी जे पीचं आहे. पुढे इन फ्युचर जे काय प्रॉब्लेम राहतील ते भारतीताई पवार करतील पूर्ण शंभर टक्के. तर आमची इच्छा तीच आहे की भारतीताई पवार याव्या.
बर, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे आपल्या, काय काम हवे?
माझ्या वैयक्तिक काय अपेक्षा नाही आहे फक्त
नाही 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 म्हणजे असतात ना, म्हणजे आपल्याला काही कामं अशी अपेक्षित असतील की ते कामं झाली पाहिजे, पण डेव्हलपमेंट झाली पाहिजे.
रे रेल्वेचा प्रकल्प, रेल्वेचं जे आहे अडचणी त्या सगळ्या दूर व्हाव्यात आणि बाकीच्या दुसऱ्या काय पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम आहे तेवढे सॉल्व्ह आहेत बस.
काका काय सांगाल, कोण पाहिजे खासदारपदी आपल्याला?
खासदार आम्हाला भारती पवार.
भारतीताई पवार पाहिजे.
हो.
आणि काय अपेक्षा काय त्यांच्याकडनं आपल्या?
अपेक्षा काय, आता बी जे पी सरकार वरती आहे, खाली बी जे पी पाहिजे, बाकी काही अपेक्षा नाही आम्हाला. वरती जे काम होणार आहे ते खाली होणारच आहे.
नक्कीच नक्की. काका काय सांगाल, कोण पाहिजे आपल्याला खासदारपदी, कोण पाहिजे?
सरकार येणार तर खाली पण बी जे पीचाच माणूस पाहिजे ना.
झाले ताईच्या मार्फत विकास कामं झालीत का?
तर ते कामं झाले बऱ्यापैकी, असं काही नाही, पण मग काही आहे अडचण.
त्यांच्या खात्याच्या दृष्टिकोनातून कामे झालीत?
नाही, त्या बाबतीत तर अजून तर काही एवढं वाटत नाही. जे आता ते मंत्री होते आरोग्य विभागाचे, तेवढी सुधारणा नाही झालेली त्यांनी. आता ती करावी त्यांनी पुढच्या वेळेस.
नक्कीच नक्कीच. अं, ताईंना अं, आवाज चेक करत राहा. ताईंना या ठिकाणी अं, पसंती देत आहेत लोक या ठिकाणी. अं, याच ठिकाणी दादा आहेत. दादा काय सांगाल, काय सांगाल अं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी आपल्याला कोण पाहिजे?
भारतीताई पवार.
भारतीताई.
हां.
काय कारण, काय कारण, का बरं भारतीताई पवारच का?
हां. कामं होतीन बा असं.
काम होण्यासाठी भारतीताई पवार.
हां.
काय काम बाकी आपल्याकडे व्हायचे?
रेल्वे थांबणं, पाणी पाण्याचा प्रश्न.
बरं बरं. आ, खासदार होत्या, विकास कामं झालेत?
कामं काय एवढे झाले नाही खास, आता होतीन बा असं त्यांनी शब्द दिला, झाले पाहिजे बा असं.
बरं. अ, या ठिकाणी अ, यांच्या बोलण्यातून अ, या अ, नांदगावकरांच्या बोलण्यातून एक प्रामुख्याने एक प्रश्न पुढे होतोय. रेल्वेचा काहीतरी विषय आहे, रेल्वे थांबत नाही, रेल्वे थांबली पाहिजे अशी या नागरिकांची मागणी आहे. रेल्वेचा विषय आहे तो. अ, त्याच पद्धतीने आपण आणखी देखील काही अ, जनतेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. समोर अ, पान कॉर्नर दिसतोय, आपण त्या ठिकाणी जाणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ आपण, त्यांची काय इच्छा आहे. नमस्कार दादा, काय वाटतं अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण पाहिजे आपल्याला?
माझं मत आहे भारतीताई पवार येईल असा अंदाज आहे माझा.
भारतीताई पवार.
हां, मोदी
अ, काय इच्छा आहे आपल्या, त्यांच्याकडनं काय कामाची अपेक्षा आहे की कामं पूर्ण झाली पाहिजेत?
होत राहतात आता चालू आहे कामं, कामं भरपूर होता. आता मग मतदान एकदम टाईट होईल, एकदम चुरीशी लढत होईल.
त्याच्यामध्ये ना भारती पवार येऊन जाईल असा माझा अंदाज.
भारती पवारच विजयी होतील.
हां,
काय अपेक्षा आहे कामांची? काय कामं झाली पाहिजे निवडून येणाऱ्या खासदारांकडनं? काय अपेक्षा आहेत आपल्याला?
होतील ना आता जे कामं राहतात ते ते काय काय नाही, कोणती कामं राहते?
बर बर, ठीक आहे. देशाच्या पंतप्रधानपदी आपण कुणाला बघता?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
हां,
नक्कीच नक्कीच नक्की.
मोदी.
ओके दादा, काय नाव आपलं?
सनी सोर.
काय सांगशील, अं, खासदारपदी कोण पाहिजे आपल्याला? कोणाचा चेहरा बघतो तू?
भारतीताई पवार.
भारतीताई पवार. आपल्या गावामध्ये बऱ्यापैकी लोकांचा कौल घेतला, भारताईंकडे कौल जातोय, याचं कारण काय?
त्याचं कारण आता कामं झालेले आहे नांदगाव तालुक्यात. आता आमच्या विधानसभेत काम आता सांग रे भाऊ तूच.
बरं, काय वाटतं, काय कामं बाकी आहेत आणि अं, कोणती कामं येणाऱ्या खासदारांनी केली पाहिजे?
येणाऱ्या खासदारांनी कामं, हां, बोल ना काय.
बरं, ठीक आहे. या दादांच्या मते अं, विकास कामं झाली पाहिजे, पण कोणती कामे विकास झाली अं, विकास कामं झाली पाहिजे ते त्यांना सांगता आलं नाही. दादा, काय नाव आपलं?
दर्शन शर्मा.
अं, काय सांगशील, दिंडोरीच्या खासदारपदी कोण आलं पाहिजे?
भारतीताई पवार.
भारतीताई पवार. काय करता आपण?
मी स्वतः बी जे पीचा बूथ प्रमुख आहे.
अरे, भूतप्रमुख बीजेपीचा माणूस लागला. ठीक आहे, तुला एक वेगळा प्रश्न विचारतो. अं, लोकांचा आता तू बीजेपीचा बूथप्रमुख म्हणजे बीजेपीचा कार्यकर्ता म्हणून तुला एक प्रश्न विचारतो. अं, शेतकरी लोक नाराज आहेत, कांदा प्रश्नी नाराज आहेत बीजेपीवरती, काय सांगशील?
कांदा प्रश्नावर मोदी साहेबांनी अगोदर पिंपळगाव बसवंतला सांगितलेलं आहे का यावेळी आम्हाला संधी द्या, भारतीताईंना संधी द्या, पाच वर्षांना आगलं पुढच्या पाच वर्षापर्यंत ते निर्यात हटवणारे, सगळ्या गोष्टी करणारे. आणि राहिला विषय कांदा कांद्याचा आणि द्राक्षांचा, तर तो नाशिक जिल्ह्याचा मार्ग सुटणार लवकरच.
नक्कीच. दादांच्या मते दादा बीजेपीचा बूथ प्रमुख आहे आणि दादांनी सांगितलंय की अं, येत्या काळामध्ये अं, निर्यात बंदी उठणार आहे, द्राक्षाला भाव मिळणार आहे. त्याच पद्धतीने दादा आहेत आपल्यासोबत, दादांशी चर्चा करूया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
प्रशांत खैरनार.
काय सांगाल, दिंडोरीच्या खासदारपदी कोण विराजमान होणार?
भारतीताई पवार.
काय कारण?
कारण मोदी कारण आहे, मोदीला आम्ही मानतो. मोदीमुळं आणि ताईंचं बी इकडं रेल्वेचे कामं आहे, बरेच कामं आहे केलेले, तसं संपर्क त्यांचा बराच कमी आहे आणि आमचे आमदार स्थानिक यांचं भरपूर काम आहे, सुहासअण्णा कांदे, त्याच्यामुळं आम्ही मोदीकडं पाहून भाजपला मतदान करणार.
अं, सुभाष अण्णा महायुतीमध्ये आहेत, त्याचा फायदा होईल का ताईंना?
मग शंभर टक्के होणार.
होणार फायदा.
हो, भरपूर लीडनी येणार नांदगाव मतदारसंघात भारतीताई पवार.
मग लीड नाही येणार भारतीताई. काय अपेक्षा आपली येणाऱ्या खासदारांकडनं, काय अपेक्षा आहेत आपली?
आमच्याकडं जो उड्डाण पूल आहे नांदगावातला सगळ्यात मोठा प्रश्न जो जो पाण्याचा आहे, ज्याच्यावर आता आंदोलन तुम्ही पाहत असाल, मागं जर पाणी उन्हाळ्या म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा तिथं पाणी असतं, थोडं प- पाऊस आला तिथं पाणीच असतं. तिकडच्या भागातल्या लोकांना जाण्या येण्याची काहीच व्यवस्था नाही आहे. ती व्यवस्था ती व्यवस्था प्रॉपर झाली पाहिजे. कारण अं, तिकडचे जो भाग आहे, मल्हारवाडी आहे, आनंदवाडी, तिकडचे जे लोक आहे त्यांना जाण्यासाठी काहीच व्यवस्था नाही आहे. ताईंनी तो एक उड्डाण पूल तिथं जाण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे होता आणि आ- आल्यानंतर त्या करतील अशी आम्ही अपेक्षा करतो. पण आम्ही मोदी म्हणून भाजपलाच मतदान करणार.
अ, उड्डाण पुलाचं काम झालं पाहिजे अ, लोकांना जाण्यासाठी, आता असं दादा म्हणे. दादा, आणखी एक प्रश्न तुम्हाला, रेल्वेचा काय विषय या ठिकाणी? रेल्वे थांबत नाही म्हणजे तो काय विषय नाही?
बऱ्याच रेल्वे इथं थांबत नाही, पण आता एवढ्या काही काळामध्ये पाच दहा बऱ्याच रेल्वे आता सा- त्यांच्याच याच्याने थांबायला लागलेल्या आहे. आणि एक चांगलं भरपूर रेल्वे जा म- नाशिकला जाण्यासाठी भरपूर लोक अपडाऊन करतात. आता भरपूर सुविधा आहे रेल्वेची, तर आता काही इथं राहिलं नाही. एक काळ करोनाच्या नंतर तो प्रॉब्लेम मोठा होता, आता काही एवढा राहिला नाही तो.
रेल्वे यांना अ, अ, भारतीताईच पाहिजे यांना पण. दादा, काय नाव तुझं?
अनिल औशीकर.
काय वाटतं, अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण पाहिजे?
हे आमचे दादा बोलले, आम्ही त्या गोष्टीला सहमत आहे. ते बोलले तेच बरोबर आहे.
बरोबर, भाजपा पाहिजे तुम्हाला.
बाकी हो.
नक्की. दा आमचे दादा बोलले ते आम्हीच बोलणार, अ, भारतीताईच पाहिजे आम्हाला, असं यांचं म्हणणं आहे. अ, याच पद्धतीने आणखी देखील अ, नक्कीच.
व्हॉट्सअप आम्ही बघतो बरं का, सगळे मतदारसंघातलं देवळा तुम्ही जिथे जिथे पाहिलेलं आहे, तुम्ही जिथे जिथे केलेलं आहे ऑडिट तुमचं चॅनल, तुम्ही देवळा तिकडं बरेच अं, ग्रामीण भागामध्ये बी तुम्ही केलेलं आहे.
हां,
त्याचं चांगलं युट्यूब, आता माझा मोबाईल हा इकडे आहे, तुमच्या मोबाईलवरच मी पाहतो. मी बऱ्याच वेळा तुम्हाला लाईक नाही
सबस्क्रायबर सबस्क्रायबर
सबस्क्राईब केलं नसेल बहुतेक, पण मग ब केलंय मी बघतो.
पण आपण चॅनल बघता आमचं
तुम्ही अं, नेमकं आमच्या विधान मतदारसंघात जास्त जोर आहे तुमचा, असं त्याचे बघितलंय मी असं.
नाही. आता आम्ही काय करतो ऐकून घ्या, विषय असा आहे,
अं, देवळ्याला गेले तुम्ही, माळवाडीला गेले.
आम्ही नाही ऐका, आम्ही पूर्ण अ, दिंडोरी, धुळे आणि नाशिक तीन लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही जवळपास पाच हजार किलोमीटर फिरलोय. पाच हजार किलोमीटर दौरा आहे आमचा. आम्ही असंच आता तुम्हाला आम्ही चालू, तुम्हाला माहित होतं का?
नाही, आता काय विषय नाही, व्यक्तीचा विषय नाही याच्यात.
माहित व्यक्तिशः. हा, आम्ही कसं आहे, आम्ही डायरेक्ट धडक देतो, आम्ही धडक अ, असतो आमचं काम सर्व काही.
तुमचं तुमचं तुमचं
काय सांगाल? बरं ठीक आहे, आमच्या सर्वेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, संमिश्र सर्वे तुमचा दिसतोय तसा, पण मग आता तुम्ही जे त्या देवळा कळवण भागामध्ये जो होतं समजा शेतकरी नाराजी तुमच्या त्या चॅनलमधूनच आम्हाला कळाली, शेतकरी भरपूर नाराज आहे बुवा कांद्याच्या प्रश्नावर. पण नुसता कांदा हा विषय नाही आहे, देशाचा आणि देशाचा आणि देशाच्या हितासाठी आपण विचार केला पाहिजे. कांद्याचा यावर्षी भाव नाही आहे, मध्य काळात भरपूर भाव बी होता, याचा विचार स- जनतेने केला पाहिजे बुवा. बाकी काय.
आता तुम्हाला एक मुद्दा सांगतो, त्या ठिकाणी वातावरण जसं होतं तसं दाखवलं. आता तुमच्या या नांदगावमध्ये नांदगावमध्ये ब जवळपास ऐंशी टक्के लोक आतापर्यंत प्रतिक्रिया, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के लोकांनी प्रतिक्रिया भाजपच्या दिल्या आहे. आम्ही त्या जसं तसं लावणार आहे. त्या लोकांनी प्रतिक्रिया ताईंच्या विरोधात दिल्या असतील, आम्ही तशा लावल्या आणि या ठिकाणी भाजप दाखवल्या. या ठिकाणी आम्ही अशाच्या अशा प्रतिक्रिया लावणार आहे. आपण कुठलीही व्हिडिओमध्ये कटछाट करत नाही, कुठलाही पार्ट गहाळ करत नाही, ॲज it is video लावतो आपण.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे ना. आणि दुसरा मुद्दा हे बघा, कसं आहे, देश दहा वर्षापूर्वीचा आणि आता देश ज- जनसामान्य माणसाला कळतंय, धान्य बी लोक खाताय, पगार बी घेताय, एवढं करून बी असलं तर मग आता याच्यापेक्षा जनतेसाठी काय केलं पाहिजे लोकांनी, हा महत्व. आणि शहरी भागात, ग्रामीण भागात काय असेल ते तुम्हाला माहिती आहे आमच्यापेक्षा, पण शहरी भागात भारतीताई आणि भाजप चांगल्या पद्धतीने चालेल असा आमचा आत्मविश्वास आहे.
शहरी भावात आता हे आपले सबस्क्रायबर आहेत, सदस्य आहेत आपले, ते आपल्या चॅनलच्या बातम्या कायम पाहतात. त्यांनी खंत देखील व्यक्त केली की दुसऱ्या भागांमध्ये ते बोलतात की बी जे पीला कल कमी, पण आपण ज्या ठिकाणी जसा कल असेल तसा कल दाखवला. त्याच पद्धतीने आणखी देखील आपण पुढे जाणार आहोत आणि पुढे जाऊन आपण आणखी काही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. नांदगाव शहरातील महावीर मार्ग या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संपर्क साधू. दादा, काय सांगितलं, दिंडोरी लोकसभा मतदार मतदारसंघाची खासदार पदाची निवडणूक चालू आहे, काय वाटतं दिंडोरीच्या खासदारपदी कोण विराजमान होणार? उमेदवार माहिती आहे आपल्याला, मग काय वाटतं कोण येणार?
उमेदवार माहिती आहे. ते आता आम्हाला नाही, त्यांना त्यांना बोला.
आपण दादांना विचारू. दादा नमस्कार, काय नाव दादा आपलं?
माझं नाव राजेंद्र लोढा.
काय वाटतं दिंडोरी लोकसभेच्या खासदारपदी कोण विराजमान होणार?
दिंडोरीच्या खासदारपदी तुतारी.
तुतारी. काय वाटतं, काय अपेक्षा त्यांच्याकडनं?
नांदगाव मतदारसंघाचे कामं असेल, जिल्ह्याचे असेल, ते व्हावं. आणि मूळ प्रश्न याच्यामध्ये असं आहे, लोकांना जो आहे ना, बी जे पीला लोकांचा जास्त विरोध आहे उमेदवारापेक्षा, लोकांची, शेतकऱ्यांची असेल.
दादा एक तुम्हाला सांगतो, आता आम्ही सुरुवातीपासून इथपर्यंत येतोय, जवळपास आम्ही आठ ते दहा लोकांच्या बॅट घेतल्या, त्याच्यापैकी फक्त एकच जणाने भाजपला विरोध केला, तुतारीबद्दल बोला, काय सांगाल याच्याबद्दल?
हा, ते तर ज्याचं वैयक्तिक प्रश्न आहे ना, असं तो त्याला विरोध केला असं, तर हे जे उमेदवार आहे हे सगळ्यांचे परिचित आहे आणि जे तुतारीचे उमेदवार आहे लोकांना अजून परिचित नाही ना.
त्याचा परिणाम होईल का निवडणुकीवरती?
आतापर्यंत असं चित्र दिसतंय, जो सर्वे येतोय, जे अंतर्गत हे दिसतंय असं वाटतंय आतापर्यंत.
तर मग आपल्याला कोण खासदार कोण होणार?
हम्म? इथं तर लोक म्हणतात की तुतारीचं निवडून येईल असं एक वातावरण आहे, प्रवाह तर तसाच आहे. इंटरनल जो करंट म्हणता आपण तो ग्राउंड लेवलला तो दिसतोय आता चित्र. बाकी सगळीकडे मोदीचंच आहे, काही शंका नाही याच्यामध्ये.
आपल्याला देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
मोदी सोडून कोणी असला पाहिजे.
कोणी असलं पाहिजे. काय कारण दादा?
काय कारण काय आता हे चित्र तुम्ही बघता ना, आता हे चित्र तुम्ही बघता आता काय आहे, म्हणजे करणी आणि कथनीमध्ये किती मोठा फरक आहे. शेतकरी नाराज आहे, युवा वर्ग नाराज आहे, अर्थव्यवस्थाची काय वाट लागली, महिला बचावाचं घोषणा देता प्रत्यक्ष मणिपूर असेल, हाथरस असेल, आत्ताचं झालं तुमचं कर्नाटकमध्ये जे प्रकार जो घडतो, फार मोठा फरक आहे ना. करणी आणि कथनीमध्ये फार मोठा फरक आहे. पण लोक जास्त आवाज उठू शकत नाही, कारण एक भीती आहे. हे तर बरोबर ना, निश्चित.
अं, दादांचं म्हणणं अं, खासदारपदी अं, तुतारीच पाहिजे, त्यांना अं, तुतारी निवडून द्यायचं आहे आणि मोदी सोडून त्यांना इतर कोणी चालेल. अं, या ठिकाणी अं, कापड दुकानदार दादा आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल दिंडोरीच्या अं, मतदारसंघात आता दिंडोरी लोकसभाची निवडणूक चालू आहे, काय वाटतं कोण अं, खासदार होणार?
नमस्कार भाऊ. खासदार भारतीताई पवार.
काय कारण?
काय कारण बी जे पी वरती सत्ता म्हणून भारतीताई पवार शंभर टक्के. आणि सुहास अण्णाचे फार प्रयत्न इथं,
सुहास अण्णांचे प्रयत्न
प्रयत्नामुळेच भारतीताई येणार शंभर टक्के.
भारताचे येणार. काय अपेक्षा असणार आहे आपल्या भारतीयांकडनं?
भारतीताईंकडे आमच्या अपेक्षा, रेल्वेचं सगळ्यात मोठं काम आमचं आहे, ओव्हरब्रिजचं काम बाकी आहे, बायपास बाकी आहे, दोन चार कामं मोठे मोठे बाकी अजून ते झाले नाही, ते अण्णा करतील आम्हाला अशी अपेक्षा आहे. त्यामुळे त्या हिशोबाने आम्ही भारतीताईंना मतदान करणार.
नक्कीच त्यांना जे कामं पेंडिंग त्यांचे ते कामं त्यांच्याकडून काढण्यासाठी त्यांना भारतीय पाहिजे. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
परिवार कलेक्शन नांदगाव.
ठीक आहे. अं, काय वाटतं आपल्या दिंडोरी लोकसभेच्या खासदारपदी कोण विजय होणार?
ताई पवार.
फक्त भारतीय.
फक्त भारतीताई, दुसरा विषयच नाही.
काय कारण?
मोदीचे हात बळकट करण्यासाठी त्यांची गरज आहे आज.
मोदींशी हातबळ करण्याचं
बिलकुल बिलकुल प्रश्नच नाही.
काय अपेक्षा काय आहेत आपल्या येणाऱ्या खासदारांकडनं? अपेक्षा काय आहेत?
काय नाही, मोदीला निवडून दिलं म्हणजे ॲटोमॅटिक आमचे काम सगळे पूर्ण होणार,
मोदींनी निवडून दिलं म्हणजे काम पूर्ण होणार.
पूर्ण होणार.
अं, नक्कीच. अं, या ठिकाणी पुन्हा एक काका आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काका नमस्कार, काय वाटतं आपल्याला दिंडोरी लोकसभेच्या खासदारपदी कोण पाहिजे आपल्याला?
भारती पवार.
भारतीय पाहिजे का? तुमचं संपूर्ण आता बऱ्यापैकी पाहिलं ऐंशी पंच्याऐंशी टक्के कौल भारतीकडे जातो, याचं कारण काय?
मोदी सरकार.
मोदी सरकारसाठी
ते त्यांनी जरी काम कमी केलेलं आहे, वरती देशात काम चांगलं चालू आहे.
वरती देशात काम चालू आहे. अं, हे होते. आता मला सांगा, शेतकरी वर्ग कांदा प्रश्नी भाजपवरती नाराज आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता कांद्याचा प्रश्न कसा आहे, तो टिकाऊ वस्तू टिकाऊ वस्तू नाही आहे आणि सत प्रत्येकाने कांद्याचाच विषय घेतला असं जमणार नाही ना. बाकीचे पिकं घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी. नुसता कांदा घेऊन कांद्यावर तर जीवन नाही जगू शकत.
ठीक आहे. काय भगरे सर की भारतीताई? भगरे सर की भारतीताई?
भारती पवार.
भारतीताई. अं, या होत्या नांदगाव शहरातील लोकांच्या प्रतिक्रिया. आपण बघितलं असेल. याच पद्धतीने पुढे गावाचा कौल बघण्यासाठी आपण PrabandhBhumi channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत राहा PrabandhBhumi Maharashtra news. प्रबंधभूमीसाठी अं, दीपक पवारसह मी वैभव भांबर, नांदगाव.